हो का बबन भाऊ, आपण विहिरीवर बसून म्हणलं दारू पिऊ राहिलो आहे, पण एखाद्यानं म्हणलं पाहिलं तर आपल्याला दारू पितानी.
अबे लेका माऊली, एवढा भेवतो का बे? न गावाच्या बाहेर आहे ना विहीर, हा? आपण गावाच्या बाहेर पिऊ राहिलो आहे म्हणलं दारू, इकडं कोण येणार आहे म्हणलं आपल्याला पाहिले.
बबन भाऊ इथं येत तर नाही म्हणा कोणी, पण आलं असतं मग मग कितीची वय, मग काय म्हणा आपल्याला दारू पिऊ राहिले का म्हणा इथं विहिरीवर बसून.
माऊली कोणी येत पण तर आपण दारू खायला ठेवू म्हणलं, पुरी पिऊन टाकून म्हणलं हे. अबे काय होय म्हणलं बबन माऊली, कायचा कार्यक्रम चालू आहे बे विहिरीवर? काही नाही का शिवलाल भाऊ, काल म्हणलं मी ना दारू पेली होती संध्याकाळी, साली म्हणलं ते उतरूच नाही राहिली, म्हणून त्याच्यासाठी म्हणलं एक देशीचा पवा आणला बा, न बसलो म्हणलं माऊलीने मी उतार घ्यासाठी. अबे लेका बबन, मस्त म्हणलं तुम्ही दोघं जण विहिरीवर एकटे एकटे दारू पिऊ राहिली आहे, मला कोण नाही सांगितलं बी तुम्ही ना का दारू प्यायची आहे म्हणून? मी नाही आले असतो का? आता शिवलाल भाऊ आता तू एक गोष्ट सांग, एका देशीच्या पवायामध्ये तिघ जण कशी विन म्हणलं हा? आता एका देशीचा पाव होता म्हणलं, अर्धी अर्धी म्हणलं आम्ही दुकान घेऊन घेतली. हा ठीक आहे, दे म्हणलं मला, दे म्हणलं थोडीशी. शिवलाल भाऊ झाली म्हणलं खतम, एका स्वतः म्हणलं पाव देशीचा, हा अर्धी अर्धी घेतली आणि पुरा खतमच झाला, आता काय देऊ म्हणलं तुले? ठीक आहे म्हटलं, तो एक पवा झाला तर झाला खतम, दुसरा बोलवलं एक देशीचा पवा, बोलो बोलो. शिवलाल भाऊ मायापाशी म्हणलं शंभरच रुपये होते ना, त्या शंभर रुपयानं ह्या देशीचा पाव आणला, तोही खतम झाला. आता पाय म्हणलं तुझ्याकडेच असेल तर हा, शंभर रुपये. अबे लेका बाबा, मायापाशी शंभर रुपये राहिले असती तर तुले कायले म्हटले असतं मी ना, हा पाहा ना म्हणलं खोयर खायर करून खिशात. आता शिवलाल भाऊ खोयर खायर करून बी खिशामध्ये काही पैसे आहे नाही, तुला एक दिमाग सांगतो म्हणलं चांगला वाला, हा पन्नास हजार रुपये दे म्हणलं, पन्नास हजार सांग लवकर, दिमाग सांग का तुले पन्नास हजार पाहिजे असेल तर. कोणता बिल का बबन? हा पन्नास हजार रुपयाचा कोणता दिमाग सांगू राहिलाय तू मले, सांग बरं. शिवलाल भाऊ शांताराम भाऊ म्हणलं पाच म्हशी विकत आणल्या आहे ना, हा कोट्यामध्ये बांधून आहे, तर त्याच्यातली म्हणलं शांताराम भाऊची एक म्हैस म्हणलं आपण चोरी करून टाकू, येऊन जाते म्हणलं आपल्याला त्या एका म्हशीचे पन्नास साठ हजार रुपये. सांग करतो का चोरी म्हैस सांग. अबे लेका बबन, दुसऱ्या माणसाची जर म्हैस चोरायची असेल आपल्या गावात आत्ता चोरायला चालतो, पण शांताराम भाऊची म्हैस चोरणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही लेका, खूप अवघड काम आहे ते. शिवलाल भाऊ मला एक गोष्ट सांग तू, आपल्याला जर दररोज दारू प्यायची राहिली तर पैसे दररोज दररोज कोण देणार आहे आपल्याला? म्हणून म्हणतो शांताराम भाऊची म्हैस एक म्हणलं चोरून टाकू आपण. हा अबे पण लेका बबन, शांताराम भाऊली जर म्हैस जर पडलं का आपणच बाबा म्हैस चोरी केली त्याची, तर मग कितीची वय लेका, कोणानं जर पाहिलं तर आपल्याला म्हैस चोरी करतानी. शिवलाल भाऊ तेव्हाची तेव्हा भाऊ ना आपण, हा दारू प्यायला पैसे तर येते ना आपल्यापाशी, सांग मग लवकर, नाही तर मग चाललो म्हणलं मी घरी. ठीक आहे म्हणलं बबन, चाल बरं, शांताराम भाऊच्या कोट्यातच जा लागेल ना आपल्याला. शिवलाल भाऊ आता शांताराम भाऊच्या कोट्यात नाही चालशील म्हैस चोराले तर का शांताराम भाऊच्या घरी चालशील भाऊ म्हैस चोराले? कोट्यातच बांधते म्हशी शांताराम भाऊ. चाल मग लवकर, चाल रे माऊली. चला म्हटलं पाहू म्हटलं पुढची पुढं का होती ना का नाही तर, चला लवकर. अहो शांती, ओ शांती, शांती.
अहो बापा काय कल्ला करू राहिले हो एवढे मोठे मोठे? मी काय एक दोन किलोमीटर होती का म्हणलं घरीच आहे मी किचन मध्ये. हा सांगा म्हणलं कोणतं काम आहे मोठे मोठे कल्ला करू राहिले, सांगा सांगा.
अहो शांती, मी चाललो म्हणलं कोट्यावर म्हशी धुवासाठी, तर तू एक काम करतो, तू पाणी तपून ठेवतो म्हणलं, मी येतो म्हणलं लवकर म्हशी धुवून.
ठीक आहे ना, या म्हणलं तुम्ही म्हशी धुवून, मी ठेवतो म्हणलं पाणी तापून. अं, केव्हा नेता म्हणलं हे डिलिव्हर दूध? हा दूध डिलिव्हर न्यायला लागेल ना दूध?
अहो शांती, काल म्हणलं दूध डेअरीवर म्हणलं ते दूध घेऊन गेलो होतो का नाही मी, तर टाइम झाला होता म्हणून त्याच्यानं म्हणलं थोडासा रेट कमी भेटला मला. हा म्हणून म्हणतो लवकर म्हणलं पाणी तपवतो, आंघोळ करू म्हणलं लवकर चालली जा ना दूध घेऊन.
काल मी म्हणलं होतं ना तरी तुम्हाला का दूध डिलिव्हर म्हणलं दूध घेऊन लवकर जा लागते, तुम्ही माझी गोष्ट ऐकता का कधी?
ठीक आहे म्हणलं, भाषण काही सोडू नको तू, जा म्हणलं पाणी तपून ठेवतो, मी येतो म्हणलं दूध देऊन. हा जा जा लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे.
बोला हो सरपंच साहेब, बोला म्हटलं. अरे कुठं चालला का शांताराम भाऊ? कुठं नाही हो सरपंच साहेब, कोट्यावर चाललो म्हणलं, त्या म्हशी धुवाची आहे ना. हो का शांताराम भाऊ, पाची म्हशी देते का म्हणलं दूध? हो म्हटलं सरपंच साहेब, आपण दुधाच्याच म्हशी आणल्या ना, पाची म्हशी म्हणलं दूध देते. हो का शांताराम भाऊ, एवढे दूध किती होते म्हणलं तुझ्या घरी मग पाची म्हशीचं किती होते म्हणलं, किती लिटर बनते? सरपंच साहेब पुरं दूध म्हणलं बावीस लिटर भरते म्हणलं, बावीस लिटर. अरे बापरे, पाच म्हशी म्हणलं बावीस लिटर दूध देते का का शांताराम भाऊ? हो म्हणलं सरपंच साहेब, बावीस लिटर दूध देते म्हणलं, म्हणून तर म्हणलं ते आपल्याला परवडते म्हशी. हो का शांताराम भाऊ, एवढं बावीस लिटर दूध म्हणलं तू नेतो कुठं? सरपंच साहेब दूध डेलीवर न्यायला लागते ना बाबा, इथून म्हणलं आठ किलोमीटर जावं लागते दूर, गाडीवर म्हणलं बांधले त्या कॅना का चाललं घेऊन. अगा शांताराम भाऊ, तू या एकट्यापाशी म्हणलं पाच म्हशीचं बावीस लिटर दूध आहे, तू म्हणलं सात किलोमीटर दूर अंतरावर म्हणलं दूध डेलीवर नेतो दूध. हा तूच कोण नाही टाकून घेत म्हणलं दूध डेली एक, हा स्वतःच गावातले लोक आणते म्हणलं दूध तुझ्यापाशी मग दूध डेलीवर न तू येवाले दूध मग. हा हो म्हटलं सरपंच साहेब, माया विचार तर चालू आहे म्हणलं, आता मायापाशीच एकट्यापाशी म्हणलं बावीस लिटर दूध आहे, हा मी न दूध डेली टाकली तर परवडते ना मला, न गावातले लोक आणते म्हणलं मग मायापाशी दूध डेलीवर दूध. हो म्हटलं शांताराम भाऊ, तू तसंच कर म्हणलं, आजचे दिवस म्हणलं ते दूध डेलीवर म्हणलं दूध घेऊन जा म्हणलं तू यावलं न म्हणलं दोन तीन दिवसात म्हणलं ते कागदपत्र काय तर करावं लागते म्हणलं मदर डेलीसाठी, करून टाक ते. हो म्हटलं सरपंच साहेब, मला तसंच करावं लागते आता. माय बी म्हणलं दररोज सकाळी उठा, म्हशी धुवा, दूध काढा म्हशीचं, म्हणलं गाडीवर कॅना बांधा, मग तिथून म्हणलं सात किलोमीटर अंतरावर त्या दूध डेलीवर न्या, काय म्हणलं दिमाग खराब होऊन जाते. तसंच करतो मी मदर डेलीसाठी म्हणलं कागदपत्र करून टाकतो न स्वतःच म्हणलं घरी डेली टाकून देतो म्हणलं दूध डेली. लागेल तर मी येतो म्हणलं तुझ्यासोबत कागदपत्र करायला. ठीक आहे ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, आजचे दिवस म्हणलं म्हशी धुवून घेतो ना घेऊन जातो म्हणलं दूध डेलीवर, उद्यापासून म्हणलं कागदपत्र करून टाकू आपण ते. ठीक आहे शांताराम भाऊ, चला तर मग आता म्हशीच्या कोट्यावर चाललाय ना तू, चल मग मी येतो म्हणलं तिकडंच, चल चल. हो ठीक आहे, चला चला. पाय का शिवलाल भाऊ, शांताराम भाऊ कशा म्हशी आणल्या पाय मला, पुऱ्या मला दुधाच्या म्हशी आहे या. बाबा मला भेव बी लागू राहिलाय म्हणलं शांताराम भाऊची म्हैस चोरासाठी, माय पण शांताराम भाऊची म्हैस चोरू का नाही चोरू बे. शिवलाल भाऊ म्हशीच्या कोट्यावर तर येऊनच गेलो आहे आपण आता, आता काय म्हणलं मागं पाय टाकतो, हा काय मागं पाय नको टाकू आता, चाल म्हणलं घेऊन चाल एक म्हैस. अबे का बबन, इथं म्हणलं कोट्याच्या साईडनं म्हणलं कोणी आहे ते नाही गावातले लोक, आपण म्हणलं म्हैस चोरताना पाहिल्या पाहिजे ते ना.
शिवलाल भाऊ आपण येता येता म्हणलं कोणी दिसलं का आपल्याला गावातले लोक? नाही हा कोणीच नाही म्हणलं साईडनं कुठेच्या. हा घे म्हणलं लवकर चाल म्हणलं, कोणती म्हैस घ्यायची ना कोणती नाही तर लवकर उडव लवकर. अबे का माऊली तू एक काम कर बरं, तू म्हणलं समोर जाऊन इकडे तिकडे पाहिजो, हा कोणी लोक येताना दिसले का आम्हाला म्हणलं आवाज देजो, ठीक आहे? जा बरं तू पाय बरं तिकडे कोणी येऊ राहिलाय का तर.
ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, मी थांबतो म्हणलं समोर, कोणी गावातले लोक येताना दिसले मले का तुम्हाला आवाज देईन म्हणलं मी. हा तुम्ही म्हणलं इकडल्या इकडं म्हणलं पळून जा.
ठीक आहे माऊली तू जा म्हणलं समोर थांब, हा जा लवकर. अगा शिवलाल भाऊ कोणती म्हैस चोरायची आहे तर लवकर चोर, शांताराम भाऊचा याचा वेळ झालाय म्हणलं कोट्यावर, म्हशी धुवासाठी येते ना तो दररोज, हा तर लवकर घे म्हणलं म्हैस. उभे का बबन म्हैस चोरतानी म्हणलं शांताराम भाऊ आल्या नाही पाहिजे, हा नाही तर म्हणलं गेलं म्हणलं वयात. अगा शिवलाल भाऊ इथं म्हणलं टाइमपास करण्यापेक्षा म्हणलं कोणती म्हैस घ्यायची आहे तर लवकर सांग ना, चाल म्हणलं घेऊन. हा ठीक आहे ठीक आहे पाहतो म्हणलं मी चांगली गद्दर गुद्दर म्हणलं म्हैस पाहतो. हा थांब थांब. अबेले का बबन हेच घेणं म्हणलं म्हैस आपल्या जवळ आहे ते, हा हिला चोरतं का? बेले का माऊली तू काय आला म्हणलं इकडं, तुला काय सांगितलं समोर जाऊन थांबतो म्हणलं ना.
का शिवलाल भाऊ शांताराम भाऊ ना जबरू म्हणलं इकडं म्हशी धुवासाठी येऊ राहिलाय कॅन घेऊन, आता लवकर म्हणलं कोणती म्हैस चोरायची आहे तर लवकर चोरा, नाही तर म्हणलं येते म्हणलं लवकर.
नाही का शिवलाल भाऊ लवकर, शांताराम भाऊ ना जबरू येऊ राहिला म्हणजे इकडे म्हैसी धुवासाठी, हा घे म्हणलं हे जवळची म्हैस घे म्हणलं, चाल घेऊन. ठीक आहे म्हटलं बाबा हे चोरून टाकू म्हणलं म्हैस, हा चला म्हणलं घेऊन चला चला लवकर.
हो बेले का जबऱ्या लग्नाच्या पत्रिका छापल्या का म्हणलं?
अरे त्या लग्नाच्या पत्रिका टाकल्या म्हणलं छापाले.
अबे लेका जबऱ्या लग्नाच्या पत्रिका छापायला टाकल्या, मग लग्नाच्या पत्रिका वाटशील का बे गावामध्ये? त्या नातेवाईकाला कवा देशील का लग्नाच्या पत्रिका? इकडे लग्न येऊ राहिलं म्हणलं जवळ ना पत्रिका कवा वाटशील?
अबे का मारत्या लग्न म्हणलं सव्वीस तारखेचं आहे मायवालं, होते म्हणलं वाटून लय दिवस आहे ना अजून बाकी. हा उद्या जातो पत्रिका आणून घेतो, एका घंट्यामध्ये गावातल्या पत्रिका वाटून देतो ना, दुसऱ्या दिवशी गाडी घेतो म्हणलं एक टू व्हीलर न नातेवाईकाच्या तर पत्रिका वाटून देतो सगळ्या.
अबे लेका जबऱ्या आजची तारीख मला किती आहे? तेरा तारीख आहे ना आजची, तेरा दिवस बाकी आहे मला सव्वीस तारखेला. मग लवकर मला पत्रिका वाटणार का? नाही मला बाकीचे काम धंदे राहते ना.
अबे लेका झुम्मर आता माया घरी म्हणलं करणार कोण आहे धावणार कोण आहे कोणीच नाही, माया आप्पा आहे म्हणलं, माया आप्पा काय होते बाजीवरच्या बाजीवर बसून राहते फक्त, सगळं म्हणलं मलेच करावं लागते ना एकट्याले, पत्रिका छापा पत्रिका वाटा हे सामान आणा किराणा आणा कपडे आणा सगळं म्हणलं एकट्यालेच करावं लागते.
अबे लेका जबऱ्या तू काय एकटा करतो बे, आम्ही काय साठी आहे म्हणलं? हा आम्ही म्हणलं तुझ्या वाल्या एवढे जवळचे मित्र आहे, आम्हाला सांग ना बे कामा.
म्हणलं मारती आता तुम्ही म्हणलं माझ्या जवळचेच मित्र आहे ना, सांगेन ना म्हणलं तुम्हाला कामं. एक काम करतो ना उद्या पत्रिका आणून घेतो, उद्या म्हणलं गावातल्या पत्रिका वाटून देऊ म्हणलं आपण, न म्हणलं गाडीवर चालली तर म्हणलं दुसऱ्या दिवशी ते टू व्हीलर ना न सगळ्या नातेवाईकाच्या पत्रिका देऊन देऊ.
हो बे लेका जबऱ्या लग्नाले म्हणलं डीजे विजे सांगितलं आहे का का बँडच सांगितलं आहे?
पाहू म्हणलं मारती अजून काही सांगितलं नाही आहे, पण काय म्हणलं ते डीजे ने फीजे म्हणलं बिनफालतू म्हणलं त्रास होते म्हणलं लोकायले जवळच्या जे म्हातारे मुतारे जे बिमार फिमार राहते का नाही तर बिनफालतू डीजे जर बाजूला आपण ना त्याले खूप त्रास होते बे म्हाताऱ्या माणसाले बिमार माणसाले, कायले म्हणलं आपल्या मजेसाठी म्हणलं कायले त्याले दुसऱ्याला त्रास द्यायचा.
आता केली म्हणलं जबरू तुला गोष्ट, आपल्या मजेसाठी म्हणलं दुसऱ्याला त्रास देऊन काही फायदा नाही आहे. तर आपल्या गावामध्ये म्हातारे माणसं आहे, कोणी म्हणलं बैरे आहे, हा, कोणी म्हणलं बिमार माणसं आहे, हा? कायले म्हणलं द्यायला आपल्या मजेसाठी त्रास द्या आता डीजे लावून. हा बरोबर आहे बरोबर आहे. अबे पण लेका जबरे काही ना काही म्हणलं आपल्याला सांगाच लागेल ना बे, ते बँजो बँड फॅन्ट सांगा लागेल ना, नाही तर म्हणलं लग्नामध्ये मजा नाही येणार ना तुझ्यावाल्या.
आता मारती पाहतो म्हणलं काय सांगायचं आहे ना काय नाही तर. आता शांताराम काका ना सरपंच साहेब आहे म्हणलं आपल्या पाठीमागं, तेली विचारा लागन ना काय सांगायचं ना काय नाही तर बा लग्नामध्ये.
मायबीन आम्ही राहिलो बा बिना लग्नाचं, मायबीन तू आलं म्हणलं लग्नही जुळून गेलं, लग्नही होऊ राहिलाय, आम्ही राहिलो आलू शिलत बाबा, आम्हाला एकही पोरगी नाही देऊ राहिलं बा कोणी.
अबे लेका मारती तू कायले टेन्शन घेऊ राहिलाय? मायावाला ह्या वर्षी लग्न, तुमचं दोघाचं म्हणलं पुढच्या वर्षी ना, त्याच्या पुढच्या वर्षी म्हणलं बांधाचं लग्न.
नाही बेले का जबऱ्या, मला अजून म्हणलं चार पाच वर्ष बाकी आहे लग्नाले. काय बी आतापासून लग्न करून का करतो म्हणलं, त्या संसारात पडल्यावर भाई टेन्शन राहते म्हणलं, बायकोचं टेन्शन, पोट्याचं टेन्शन, हे आणा ते आणा, राहू दे म्हणलं, मला टाइम आहे अजून चार पाच वर्ष.
अबे लेका जबरे तुला माहित नाही का बे? हा भांदास म्हणलं संत होणार आहे संत, हा तो काही लग्न करत नाही म्हणलं, तो ब्रह्मचारीच राहणार आहे. हा म्हणून म्हणते तो चार पाच वर्षे चार पाच वर्षे करता करता म्हणलं इकडे वय बी चालली जाईल का भांदाची, पण तरी लग्न करणार नाही तो.
पहिले का बांधात आताच तर म्हणलं पोरी नाही भेटू राहिल्या लग्नासाठी पोरायले, मग म्हणलं तुही वाली वय जर जास्त झाली तर मग कोण देणार बे तुले पोरी? कोणीच नाही देणार आहे. मग कुठं चालला का शांताराम काका? म्हशी धुवायला चालला का म्हणलं कोट्यावर?
अबे लेका जबऱ्या, तुला काय वाटू आहे, मी लग्नात चाललो आहे का म्हणलं कोणाच्या कार्यक्रमात? माय बी इथं म्हणलं डोक्यावर मायावाल्या कॅन आहे, हातामध्ये बाल्टी आहे, तर दूध धुवाले चाललो ना कोट्यावर म्हशीच्या.
हो म्हणा दिसू तर राहिला मला डोक्यावर कॅन, हातामध्ये बाल्टी. हा ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं दूध धुवायला जा.
अबे लेका जबऱ्या, चाल बरं मायासोबत थोडसा म्हणलं म्हशी धुवू लागतो. हा माय बी म्हणलं त्या पाच पाच म्हशी धुवासाठी मला खूप त्रास येते म्हणलं, माय बी ते धुता धुता म्हणलं मायावाले बोटं दुखून जाते. पाच म्हशीचं दूध म्हणलं बावीस लिटर होते ना, तर थोडंसं म्हणलं चाल बरं दूध धुवाले.
काय रे बाबा शांताराम काका, पाच म्हशीचं दूध धुवासाठी तुले हात दुखते म्हणतं, बोट दुखते म्हणतं. हा माया म्हशी म्हणलं पन्नास म्हशी आण म्हणलं, पन्नास पाच म्हणलं दहा मिनिटात म्हणलं म्हशी धुवून देतो पन्नास म्हशीचं.
अबे लेका जबऱ्या, म्हणून तर म्हणून राहिलो ना तुले, चाल म्हणलं थोडंसं म्हशी धुवू लागतो, चाल चाल.
ठीक आहे बरं शांताराम काका, चाल बरं. अशा कशा म्हशी धुवून नाही होत तर पाहतोच बरं, चाल चाल लवकर. का झालं का शांताराम काका, तोंड कायले फाकवलं म्हणलं एवढं मोठं? काहून का झालं, का दिसलं म्हणलं तुले?
अबे लेका जबऱ्या, इथं म्हणलं एक मोठी म्हैस बांधून ठेवली होती मी ना, जास्त दूध देणारी, ते दिसून नाही राहिली आहे ना. माय बी इकडे कुठं गेली तर नाही?
शांताराम काका म्हैस म्हणलं बांधून ठेवली होती ना तू ना, मग कुठं जाणार आहे म्हणलं ते? हा बांधलेली म्हैस म्हणलं पळणार आहे का ते?
अबे पण लेका जबऱ्या, इथं म्हैस नाही दिसू राहिली आहे ना, हा? चांगल्या कप्प्या चरारानं बांधून ठेवली होती लेका म्हशीले. हा एक नंबर मोठी म्हैस होती ना ते, हा दहा लिटर दूध एकटीच दे. मग आई पण कुठं गेली ना कुठं नाही तर.
शांताराम काका तू काही टेन्शन घेऊ नको, म्हैस कुठं जाणार आहे म्हटलं ते. तू एक काम कर, तू त्या साईडनं पाय म्हणलं म्हशीले, मी ह्या साईडनं पाहतो. हा असं म्हणलं इथंच.
ठीक आहे जबरू, तू त्या साईडनं पाय म्हणलं, मी ह्या साईडनं पाहतो म्हणलं म्हशीले. हा एखादी चराट फराट जर तुटून गेला असं म्हणलं गयापासून तर गेली असं म्हणलं इकडं.
मी तेच तर म्हणतो शांताराम काका तुले, हा म्हशीचा म्हणलं गयातून जरा तुटला असं ना तर गेली असं म्हणलं इकडे तिकडं. हा पाय बरं तू त्या साईडनं, मी ह्या साईडनं पाहतो.
ठीक आहे म्हणलं जबरू, जा म्हणलं तू तिकडं, मी इकडं जातो.
दिसली का रे झबरू? आहे का म्हणलं तिकडं म्हैस?
शांताराम काका आता आलो भाऊ म्हैस पाहासाठी. मा एवढ्या लवकर कशी दिसन म्हणलं म्हैस? आता येऊ राहिलो म्हणलं त्या कोट्या कोट्याच्या साईडनं साईडनं तू तिकडून ये म्हणलं कोट्याच्या साईडनं.
हो हो ये म्हणलं इकडून ये. दिसली का? आहे का आहे का?
पाहू दे भाऊ आता शांताराम काका आहे का नाही, तर माय बी दिसूच नाही राहिली आहे म्हैस. हा इकडे पाहिलं तिकडे पाहिलं दिसूच नाही राहिली.
भेटली का रे झबरू? आहे का म्हणलं? हा दिसते का म्हैस?
काय म्हणलं शांताराम काका इकडं नाही आहे म्हैस, सगळ्या कोट्याच्या भोवताली पाहिली, तिकडे गेलो म्हणलं समोर तिकडे म्हैस नाही आहे, इकडे आलो इकडे म्हैस नाही
काय दिसली का म्हणलं म्हैस झबरू?
आहे ना म्हणलं शांताराम काका कोट्याच्या भोवताल फिरलो म्हणलं मी, तिकडे गेलो तिकडे गेलो म्हणलं, ह्या साईड नाही गेलो समोरही गेलो, कुठंच म्हैस नाही आहे.
मावी म्हैस गेली कुठं मग? हा मावी एवढी मोठी म्हैस, हा नव्वद हजाराची म्हैस आणली मी ते. हा नव मावी ते दूध म्हणलं एकटीस म्हणलं म्हैस दहा लिटर देते, तिच्या याच्यावर तर म्हणलं शानाच आहे माईवाली.
अगं पण शांताराम काका तुला दिमाग नाही बाबा, एवढी मोठी म्हैस चांगली दूध देणारी, तुला चांगले मला दोन तीन चरारा बांधून ठेवायला पाहिजे त्या म्हशीले.
अबे लेका झबरे आता म्हणलं दोन तीन दिवस झाले म्हणलं म्हशी आणली आता, तेवढं कोणावर पाहिलं म्हणलं आता म्हैस ज- सुट्टी ना जाते बा म्हणून तिकडं.
हो का शांताराम काका म्हैस गेली असेल का मला स्वतःहून कुठं क चोरली म्हणलं एखाद्यानं?
आता काय सांगावं म्हणलं झबरू, आता म्हैस गेली कुठं का म्हणलं एखाद्या चोट्ट्यानं म्हणलं चोरली माईवाली म्हैस ना. आपल्या गावातले लोक माहित आहे तुला चोट्टे आहे म्हणून साले. हा एखाद्यानं काही म्हैस फैस बैल फैल आणले का चालले म्हणलं साले चोराले.
का शांताराम काका आपल्या गावातले कोणते चोट्टे माणसं आहे म्हणलं? आपल्या गावात सगळे चांगले माणसं आहे, फक्त त्या तिघाले सोडून. चाले तो एक शिवलाल बबन तो माऊली हे चोट्टे आहे बघलं तिघ जण आपल्या गावात.
हो रे झबरू, ह्या लेकाईनं म्हणलं चोरली तर नसन माईवाली म्हैस, ह्या शिवलाल बबन माऊलीनं येईन तर नाही चोरली ना म्हैस.
कोणाला माहित म्हणलं शांताराम काका बाबा शिवलाल ना त्या बबन माऊलीने चोरली का म्हणून, आपल्यापाशी काही सबूत आहे का म्हणलं ते म्हैस चोरली आहे म्हणून?
तेही बरोबर आहे म्हणलं झबरू, माई आपल्या सबूत तर नाही आहे तेने चोरली आहे म्हणून म्हैस. चाल बरं आता गावामध्ये जाऊनच पाहू, हा पता चालन तर नाही तर तिकडे असन तर म्हैस. चाल बरं.
चाल म्हणलं शांताराम काका, हे बाल्टी नाही कॅन म्हणलं दुधाची इथंच राहू देतं काय?
जाऊ दे ना बेले का जबरू, हे बाल्टीनं कॅनले म्हणलं कोण चोरणार आहे? एवढी मोठी म्हणलं नव्वद हजाराची म्हैस चोरी गेली, हे कॅन ना बाल्टीसाठी पैन का म्हणलं माणूस. चाल बरं चाल चाल लवकर.
चाल.
हो का देवलाल भाऊ, तू या म्हशीचं दूध म्हणलं तू कोणत्या दूध डेअरीवर नेतो म्हणलं, कुठून नेतो? तर काय सांगू म्हणलं सरपंच साहेब तुम्हाला माईवाली कंडिशन, मायबीन इथून म्हणलं सात आठ किलोमीटर अंतरावर दूध घेऊन जा लागते म्हणलं, मग आम्ही दिमाग खराब होऊन जाते येणं जाण्यानं. देवलाल भाऊ याच्यानंतर म्हणलं तुले सात आठ किलोमीटर अंतरावर दूध घेऊन जायची काही गरजच नाही आहे. काय बोलू राहिले म्हणलं सरपंच साहेब, म्हणजे मला याच्यानंतर मला सात आठ किलोमीटर अंतरावर दूध घेऊन जायची गरज नाही काय? म्हणजे काहून काय उरायला म्हणलं आपल्या गावामध्ये? देवलाल भाऊ आता म्हणलं शांताराम भाऊच म्हणलं दूध डेअरी टाकणार आहे म्हणलं स्वतःची. आता म्हणलं शांताराम भाऊ अशी पाच म्हशी आहे का नाही ना, पाच म्हशीचं दूध म्हणलं वीस बावीस लिटर होते. तर शांताराम भाऊ म्हणे काय म्हणलं दिमागमारी काम आहे म्हणे सात आठ किलोमीटर जायले, म्हणून म्हणे मीच टाकतो म्हणे आता दूध डेअरी. चांगला आहे ना हो मग सरपंच साहेब, हा आमचंही म्हणलं चार पाच लिटर दूध होते म्हणलं तर आम्हाला नेता येते बरं राहते म्हणलं गावातल्या गावात. मग तर काही टेन्शनच नाही रे बाबा सरपंच साहेब, माझ्या शांताराम भाऊन दूध डेअरी टाकली का बस म्हणलं गावातल्या गावातच म्हणलं न्यायला बरं राहते. काय झालं का शांताराम भाऊ, हा एवढा दुखी कोण म्हणलं? हा कोण कोण काय झालं? आता काय सांगू म्हणलं सरपंच साहेब तुम्हाला, हा आता म्हणलं मायावर म्हणलं बिकट परिस्थिती येऊन गेली आहे. अरे काय झालं म्हणलं शांताराम भाऊ, कायची बिकट परिस्थिती आली बा तुझ्यावर, हा एवढा दुखी दिसू राहिलाय तू, काहून काय झालं?
अगा देवलाल काका, सरपंच साहेब, शांताराम काकाजी म्हणलं एक म्हैस म्हणलं चांगली मोठीवाली चोरी गेली म्हणलं चोरी. हा कोण चोरली तर माहित नाही. कोट्यामध्ये म्हणलं दूध धुवायला गेलो कोणी आम्ही, ती एक म्हैस म्हणलं गायब झाली होती तिथं.
अबे काय गोष्ट करतो का जबरे हो का शांताराम भाऊ? हा म्हैस चोरी केली म्हणलं तू येवली? हो ना सरपंच साहेब, माय बिन कोट्यावर म्हणलं दूध धुवासाठी गेलो होतो बा. हा तिथं म्हणलं एक मोठी वाली म्हैसच नाही. हा ते दिसूच नाही राहिली बा मोठी म्हैस. आम्ही ना पाहिलं म्हणलं त्या कोट्याच्या इकडं तिकडं, पण दिसलीच नाही. इकडे म्हणलं गावामध्ये पाहत आलो पण कुठंच नाही म्हणलं म्हैस. कोण चोरली ना कोण नाही तर माहित नाही. अगं शांताराम भाऊ तुम्ही ना म्हणलं बरोबर पाहिली नाही म्हैस, त्या कोट्या पैसेच असं म्हणलं इकडे तिकडे घुसली असं, तुम्ही पाहिलीच नाही बरोबर.
देवलाल काका पाहिली नाही पाहिली नाही करू राहिलाय तू. कोट्याच्या म्हणलं म्हशी पाहासाठी दहा चक्रा मारल्या म्हणलं कोट्याच्या दहा चक्रा, तरी म्हणलं म्हैस कुठंच नाही भेटली आम्हाला.
हो का शांताराम भाऊ, आपल्या गावातल्या कोणत्या माणसावर म्हणलं तुला शक चाललाय का का हे बा आपली म्हैस चोरू शकते म्हणून एखादी माणूस वाटते का तुला कोणी? सरपंच साहेब आता म्हणलं आपल्या गावामध्ये सगळी इमानदारच माणसं आहे ना, फक्त साले म्हणलं ते तिघं सोडून म्हणलं सगळी इमानदार आहे. हे तो तीनच चोट्टे म्हणलं आपल्या गावामध्ये, तो शिवलाल, बबन, माऊली. हा आता माहित नाही म्हणलं येणं येणं तर नाही चोरली म्हणलं माईवाली म्हैस. शांताराम भाऊ तुला मी शंभर टक्के गॅरंटी देतो, लिहून मी देतो म्हणलं पेनानं का शिवल्यानंच म्हणलं नाही त्या बबन माऊलीनं तू वाली म्हैस चोरली म्हणलं येईनच तिघानं. अगं आता देवलाल भाऊ शांताराम भाऊ पाशी म्हणलं ते शिवलाल बबन माऊली येईन म्हैस चोरली आहे म्हणून काही सबूत आहे का नाही? न कोणाला म्हणलं पाहिलं आहे का ते म्हैस चोरतानी? हा मग सबूत तर लागन ना. हो म्हटलं शांताराम भाऊ, सरपंच साहेब जे म्हणून राहिले म्हणलं ते गोष्ट कधी आहे? हा आपल्यापाशी म्हणलं सबूत लागन ना का ते ना बुवा हा म्हैस चोरली आहे अशी आपल्यापाशी सबूत लागन ना का कोणा कोणा पाहिला आहे का ते म्हैस चोरतानी? आता देवलाल भाऊ आपल्या गावामधल्या कोणत्या माणसानं पाहिला आहे ते म्हैस चोरतानी का काय आहे तर तेवढं काही माहित नाही, पण आता म्हणलं विचारपूस करून पाहतो म्हणलं गावामध्ये का कोण बुवा म्हैस चोरतानी बुवा ते पाहिला का तर. हो म्हटलं शांताराम भाऊ गावात म्हणलं विचारपूस कर क म्हैस बुवा चोरतानी कोणानं पाहिला आहे का म्हणून असं विचारपूस कर. हो सरपंच साहेब आता विचारपूस करावंच लागेल ना. हो, येतो मग. हा चल जबरू चल म्हणलं लवकर.